राज्यातील बारा बलुतेदारांना स्वतंत्र पाच टक्के आरक्षण मिळावे अशी मागणी वंचित बहुजन हक्क परिषदेमध्ये सर्वांमध्ये करण्यात आली. राज्यामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज हा भाजपाच्या वाटेवर असल्याचा आरोप यावेळी वंचित ओबीसी समाजाचे नेते बालाजी शिंदे यांनी केलाय. याचबरोबर जर हे सरकार बारा बलुतेदारांना त्यांच्या हक्काचे पाच टक्के आरक्षण देणार नसेल तर राज्यातील बारा बलुतेदार या सरकारसोबत जाणार नाहीत, तर सरकारच्या विरोधात जातील, असा इशारा सुद्धा बालाजी शिंदे यांनी सांगलीत आयोजित वंचित ओबीसी हक्क परिषदेत सरकारला दिलाय. सांगलीमध्ये आज वंचित ओबीसी समाजाची हक्क परिषद पार पडले. या परिसरात परिषदेमध्ये राज्यभरातून मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव सहभागी झाले होते. या परिषदेत बोलताना संस्थापक अध्यक्ष बालाजी शिंदे यांनी सरकारवर टीका करत वंचित ओबीसी समाजाला त्याच्या हक्काचा आरक्षण देण्याची मागणी केली. तसेच हे आरक्षण मिळत नसेल तर वंचित ओबीसी समाज हा सरकारच्या विरोधात जाईल असा इशारा सुद्धा त्यांनी या निमित्ताने राज्य सरकारला दिलाय.
वंचित ओबीसी बहुजन हक्क परिषदेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या भविष्यकाळामध्ये बारा बलुतेदाराला स्वतंत्र पाच टक्के आरक्षण द्या, गाडगे महाराजांचा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, सारथी आणि महाज्योतीच्या धर्तीवर बारा बलुतेदारासाठी विश्वकर्मा कौशल्य विकास जे आहे ते अशा प्रकारची एक संस्था निर्माण करा आणि या सगळ्या उपेक्षित उद्ध्वस्त घटकाला न्याय देण्यासाठी सरकारनं स्वतंत्र प्रोग्राम लावला पाहिजे, त्याचं नियोजन केलं पाहिजे, या प्रकारचा संकल्प केला आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये ढवळाढवळ केली, ओबीसीच्या आरक्षणामध्ये नाश करण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षणाला आमचा अजिबात विरोध नाही. अनेक वर्ष धडपडून काल परवा कुठं आम्हाला मिळालंय. एखादा माणूस कुठंतरी काजव्यासारखा अंधारामध्ये सभापती झाला तर तुम्हाला जर देखवत नसेल तर आम्ही हे सहन करणार नाही. तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ नका, ओबीसीमध्ये त्या ठिकाणी खालीवरी करू नका आणि काही भानगडी करायच्या असतील तर आम्हाला बारा बलुतेदाराला स्वतंत्र पाच टक्के आरक्षण द्या, तुम्हाला काय करायचं ते करत बसा. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी छगन भुजबळ राजकीय सत्तेमध्ये आले, मुळामध्ये आरक्षणाच्या विरोधामध्ये ते मुळामध्ये होते. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान ते या ठिकाणी परिवर्तनवादी सेक्युलर विचाराच्या बरोबर आले. आल्याच्या नंतर माझं म्हणणं असं आहे, आम्हाला तुम्हाला व्यक्तिगत आमचा विरोध नाही आहे, पण तुम्हाला सबंध ओबीसीनं तुमच्या पाठीमागे राहावं एवढी तुमची व्याप्ती तरी असली पाहिजे मनाची. तुमच्या तुम्हाला संधी मिळाली की तुम्ही काय केलं, तुम्ही मंत्री झालात, तुम्हाला पुन्हा संधी मिळाली, तुम्ही तुमच्या मुलाला आमदार केलं, तुम्ही पुन्हा संधी तुम्हाला मिळाली, तुम्ही तुमच्या पुतण्याला खासदार केलं, पुन्हा तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही तुमच्या भावाला ओबीसी महामंडळाचा चेअरमन केलं. अरे माळी समाजातल्या सुद्धा नात्याच्या बाहेर दुसऱ्याला तुम्ही काही दिले नाही, अख्ख्या ओबीसीने तुमच्याबरोबर काय म्हणून राहावं? हा ही आमची भूमिका आहे.
महाराष्ट्रामध्ये आमच्या ओबीसीचा खरा शत्रू या राज्यामध्ये आम्ही स्वतःच आहोत. कारण आम्ही या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं असताना सुद्धा आम्ही आपल्याला सांगितलं, जाहीर सभेमधूनही मी बोललो की राज्यामध्ये प्रचंड ताकद, ऊर्जा असणारा धनगर समाज या राज्यामध्ये आहे. कमी ताकद नाही धनगर समाजाची, पण प्रस्थापित पुढाऱ्याचे चमचेगिरी करण्यामध्ये आमचे हे सगळे पुढारी लागलेत. एक एक करोड जो संख्या असलेला धनगर समाज जर प्रस्थापिताच्या बरोबर त्या ठिकाणी लाचारी करत असेल तर गावात एक घर असणाऱ्या बारा बुलतेदार आम्ही लोकांनी काय करायला पाहिजे? आमचं म्हणणं आहे, तुम्हाला जर काही बदल करायचा आहे रस्त्यावर या पार्टी काढा आणि अख्ख्या बारा बुलतेदारा सगळ्या लहान जाती तुमच्याबरोबर उभं करण्याचं काम आम्ही करू. राज्यामध्ये बहुजन समाजाचं आणि आरक्षणवाद्याचं सरकार आणा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
सरकारला अखेरचा अल्टिमेट इशारा सरकारला.
नाही, महाराष्ट्रामध्ये बारा बुलतेदार आणि अल्पसंख्य जे ओबीसी आहेत, आरक्षण या राज्यामध्ये ओबीसीचं सुरू होऊन तीस वर्ष झाले, परंतु आम्ही सगळे शून्य लाभार्थी आहोत आणि या महाराष्ट्रातल्या बारा बुलतेदारांना पाच टक्के स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मूळ मागणी घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जते जनजागरण करण्याचा संकल्प केला आहे आणि त्याची सुरुवात म्हणून या क्रांतीभूमी सांगलीपासून आम्ही याची सुरुवात केलेली आहे.
काय सरकारला इशारा आहे आणि मागणी काय सरकारकडे?
मागणी अशी की महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या बारा बुलतेदार जाती आहेत, आमच्या पारंपरिक लोकांचे धंदे हे संपुष्टात आले. धोबी समाजाचा धंदा धोब्याचा राहिला नाही, त्याला मोठी इंडस्ट्रीज टाईप जे मशिनरी लागली, मशिनरी आमच्या लोकांच्याकडे नाही. श्रीमंत लोकांनी मशिनरी टाकल्या, त्याच्याकडे आमचे लोक कारागीर आहेत. कुंभाराचा धंदा कुंभाराच्या हातात राहिला नाही, त्याला प्लॅस्टिकचा पर्याय आला. सोनाराचा धंदा आता सामान्य श्रीमंत माणसाच्या घरातसुद्धा पितळेचे दागिने निर्माण झालेत, त्यामुळे सोनाराला गावातला धंदा राहिलेला नाही. लोहाराचा फॅब्रिकेशनचा धंदा बंद झाला आहे. आम्ही सगळे पारंपरिक बोलतेदार हा उद्ध्वस्त झालो. आम्हाला दुरुस्त करायचं असेल तर गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळ या राज्यामध्ये तात्काळ सुरू करा, ही मागणी आमची गेल्या बारा वर्षापासून आहे. पण हे सरकार आम्हाला सातत्याने जे ते म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला गेल्यानंतर ऐकून घेते, पण ती काही अंमलामध्ये आणत नाही आणि त्याच्यामुळं ह्याचं तीव्र आंदोलन आम्ही राज्यामध्ये सुरू करणार आहे.
आगामी काळात लोकसभा
नाही, अल्पसंख्य ओबीसी जेवढा आहे व महाराष्ट्रामध्ये एकीकडे ओबीसी आणि एकीकडे मराठा या प्रकारचं जे गणित लावण्याचा प्रयत्न झालेला आहे, महाराष्ट्राला सगळ्या कळालेलं आहे की मग हे दोन्ही जात असलेले यांचे दोघांचे रस्ते हे भाजपच्या वाटेवर आहेत, अशा प्रकारचं चित्र लोकांच्या नजरेमध्ये आहे. आणि या यांनी काही म्हणत असले आंदोलन म्हणून आंदोलनापुरतं होईल, पण महाराष्ट्राची आमची जनता फुले शाहू आंबेडकरी विचाराचा परिपाक म्हणजे आरक्षण आहे. आरक्षण कोणाच्या भरोशावर मिळालेलं नाही. आरक्षणाचे समर्थक ज्याला आरक्षण पाहिजे आणि आरक्षणातले लोक या सरकारच्या बरोबर जाणार नाहीत आणि जर निर्णय आमच्यासारखे झाले नाहीत, सरकार आम्हाला मदत केलं नाही, तर महाराष्ट्रभर अल्पसंख्य ओबीसी आम्ही सरकारच्या विरोधामध्ये मतदान करण्याचं आवाहन करू.